हा.
प्रथम तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला माहिती आहे आज रामाचे प्राणप्रतिष्ठान आहे, त्यामुळे घरोघरी दिवाळी साजरी केलेली आहे, गुढी उभारलेली आहे. तर आमच्या इथंही आम्ही दिवाळी साजरी केलेली आहे.
इकडे ये, इकडे ये.
ती कशा प्रकारे साजरी केलेली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेनच,
जा दे बाबा बाबा.
चला ठीक आहे.
त्यामुळे सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
म्हणलं त्याला त्याच्यावर.
तर पाहू शकताय सोनाली आणि अक्का रांगोळ काढत आहेत. रांगोळ काढून झालेली आहे आणि आता गुढी उभारण्याची तयारी चालू आहे. पाहू शकतायत सडा सारवण रांगोळ झालेली आहे आणि आता गुढी उभा करायचं तयारी चाललेली आहे.
रुद्र नेता तुपली काढायला. जा आजीकड, आजी बोलती रांगोळ काढायला. हाणीन त्याला काय हाणू शकतोय तो.
रुद्रा रुद्रा.
अच्छा मीरा बांध, मीरा बांध.
तर कोणत्याही सणाला जर रांगोळ काढली तर तो रुद्र पुसून टाकतो, त्यामुळं सगळेजण रुद्रावरच डोळा ठेवून आहेत, तो रांगोळ पुसतो की काय. तर फायनली गुढी उभारलेली आहे, पाहू शकतायत. रांगोळ पण काढू राहिलेले आहेत
कर.
पाय पड पड पाय. इथं इथं पडा.
गुढीसमोर.
बाप्पा का रुद्रा.
रुद्राने हे दर्शन घेतलेले आहे. तर पाहू शकतात रुद्राला बाप्पा करायचं म्हणलं का तो लगेच बाप्पा करतो कुठे पण.
असं कर लांबून बाप्पा, लांबून कर दे बाप्पा.
असं करा, असं करा, असं करा.
मी सगळं वर लगे खाली.
तर रुद्रा गुढीच्या पाया पडून प्रसाद खाऊन तो साईडला आलेला आहे.
काय काय खाल्ले? म्हणजे टाळे वाज टाळे.
राम कृष्ण हरी जय जय राम.
श्रीराम जय राम.
खावा खा. फू बाई फू बाई फू बाई फू. फुगडी फू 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 फुगडी फू.
श्रीराम जय बस बिंगा. आता ना आता श्रीराम जय राम जय.
नटखट आहे, खूप नटखट आहे रुद्रा, तुम्ही पाहू शकताय. श्रीराम जय राम जय जय राम म्हटला की लगेच नाचतोय तो पण ताल धरून. तर दिवाळी साजरी करायची म्हणजे लाडूशिवाय ती अपूर्णच आहे. तर त्यामुळे आम्ही लाडू हे केलेले आहेत, डाळीचे गऱ्याचे लाडू केलेले आहेत, चिवडा पण केलेला आहे. तर सर्व स्वयंपाक आवरून आम्ही रामाचा आमच्या घरी जो फोटो होता तो एका टेबलवरती ठेवलेला आहे, पाहू शकतायत. आणि आता आम्ही प्रसाद चढवत आहेत श्रीरामाच्या फोटोला.
इकडून इकडून
इकडे इकडे दे बाप्पा, एकूण कर की.
सरळ नको जाऊ, समोर नको जाऊ, समोर जाऊ ना बाळा.
फायनली जेवढे पदार्थ केले तेवढे आम्ही देवाला प्रसाद म्हणून चढवले आहेत आणि आता आम्ही आरती करून घेणार आहोत.
वंदना जय देव जय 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 देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराममूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव.
श्री राम जय राम जय जय राम, आरती वाळू सुंदर मेघश्याम, आरती वाळू सुंदर मेघश्याम. कन्यकाचे ताट हाती धनुष्य बाण, कन्यकाचे ताट हाती धनुष्य बाण, हात जोडून पुढे उभे असे हनुमान, हात जोडून पुढे उभे असे हनुमान. श्रीराम जय राम जय जय राम. श्री.